नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड धमाकेदार आहे. आजचा एपिसोड पाहण्यासाठी किंवा प्रोमो पाहण्यासाठी खरंच प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे. तर चला पाहूयात काय झालं आहे नेमकं. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सुमित्रा सगळ्यांना म्हणत असते की आज गुलाब आणि सगुणा थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे घरातले धुणं, भांडी, स्वयंपाक आणि गौरी थापणं हे आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे आपण ही सगळी कामं वाटून घेऊयात. तर इकडे लगेच ऐश्वर्याच्या मनामध्ये वेगळाच प्लॅन सुरू झालेला आहे आणि ती म्हणते, आता मला इथे काहीतरी ठोस पाऊल उचलावं लागणार आहे. मला जर चांगलं वागायचं असेल तर चांगलं वागण्याचं नाटक मला करावं लागणार आहे. आणि ती सुमित्राला म्हणते, मी गौऱ्या थापून देईल. आता हे म्हणाल्यानंतर सुमित्रा आणि जानकी ह्या दोघींच्या मनासारखं झालेलं असतं आणि त्या दोघी खूप खुश असतात. इकडे आपल्याला पाहायला मिळेल की शेण पाहून ऐश्वर्याच्या तोंडाचा मात्र सगळा रंगच उडालेला आहे. त्या शेणाला पाहून ऐश्वर्याला किळस येत असते आणि ती कसलंच तोंड करत असते. तर तिथे लगेच जानकी येते आणि म्हणते, हे शेण आहे आणि आता ह्याच्या तुला गौऱ्या थापायच्या आहेत. आजपर्यंत माती खाल्लीस, आता शेण खा, असं म्हणत ऐश्वर्याला जानकी टोमणा मारते आणि म्हणते, ही तर आता सुरुवात आहे आणि रणदिवेच्या घरात तुमचं स्वागत आहे, असं म्हणत तिने तिला पुन्हा एकदा टोमणा मारलेला आहे. आणि ऐश्वर्याची ही झालेली अवस्था बघून जानकी मात्र खूपच छान एन्जॉय करताना आपल्याला दिसणार आहे. तर जानकी कशा प्रकारे ऐश्वर्याला धडा शिकवेल हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर आजचा एपिसोड खरंच खूप छान आणि मस्त आणि मजेशीर आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक.